नमस्कार मित्रांनो, तर राज्यातील खाजगी शाळेतील शिक्षकाचे विनाअनुदानित अंशतः अनुदानितवरून अनुदानित अंशतः अनुदानित पदावर बदली संदर्भात या ठिकाणी स्थगिती उठवलेली आहे. तर दिनांक 1/12/2022 अन्वये दिलेली स्थगिती या ठिकाणी उठवण्यात आलेली आहे. तर काय आहे शासन निर्णय आपण सविस्तर पाहूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. तर बघा, या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशास अनुसरून शासन परिपत्रक दिनांक 1/12/2022 अन्वये दिलेली स्थगिती रद्द करून त्या अनुषंगाने अनुसराच्या कार्यपद्धतीबाबत सूचना निर्गमित करण्याबाबत. तर महाराष्ट्र शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा हा दिनांक 29 एप्रिल 2024 रोजीचा शासन निर्णय आहे. तर नेमकं काय म्हटलेलं आहे शासन निर्णयामध्ये आपण पाहूया. राज्यातील खाजगी शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदभरतीबाबत बंदी असतानाच्या कालावधीत शासन अधिसूचना दिनांक 8/6/2020 अन्वये मूळ नियमावलीत समाविष्ट करण्यात आलेला उपनियम क्रमांक 41(1) व त्यानुषंगाने निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय दिनांक 1/4/2021 अन्वये तरतुदीचे पालन न करता विनाअनुदानित किंवा अंशतः अनुदानित अथवा तुकडीमधून अनुक्रमे अंशतः अनुदानित किंवा पूर्णतः अनुदानित शाळा अथवा तुकडीतील रिक्त पदावर बदली होत असल्याची बाब निदर्शनास आल्याने शासन अधिसूचना दिनांक 8/6/2020 मधील नियम क्रमांक 5 मधील उपनियम 41(1) व शासन निर्णय दिनांक 1/4/2021 यास पुढील आदेश होईपर्यंत स्थगिती देण्यात आली आहे. तथापि उपरोक्त संदर्भीय माननीय उच्च न्यायालय यांचे निर्देश व या स्थगितीमुळे भविष्यातील अधिकची गुंतागुंत टाळण्यासाठी विनाअनुदानित अंशतः अनुदानितवरून अनुदानित अंशतः अनुदानितवर पदावर बदली करण्यासंदर्भात उद्भवलेल्या न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे अनुपालन करण्याबाबत व सदर बदलीच्या नियमाच्या अंमलबजावणीबाबत सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन परिपत्रक राज्यातील खाजगी शाळेतील शिक्षकाचे विनाअनुदानित अंशतः अनुदानितवरून अनुदानित अंशतः अनुदानित पदावर बदली करण्याबाबतची अधिसूचना दिनांक 8/6/20 मधील नियम क्रमांक 5 उपनियम 41(1) व शासन निर्णय दिनांक 1/4/21 यास शासन परिपत्रक दिनांक 1/12/2022 अन्वये दिलेली स्थगिती उठवण्यात येत आहे.
त्या अनुषंगाने क्षेत्रीय सक्षम प्राधिकाऱ्यांना खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. शासन परिपत्रक दिनांक 1/12/2022च्या विरोधात दाखल रिट याचिका प्रकरणी माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे अनुपालन करण्यासंदर्भात शासन अधिसूचना दिनांक 8/6/20 व शासन निर्णय दिनांक 1/4/21 मधील तरतुदीप्रमाणे व प्रचलित कार्यपद्धती अनुसरून सर्व संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी पुढील उचित कार्यवाही करावी. तसेच विनाअनुदानित, अंशतः अनुदानित वरून अनुदानित, अंशतः अनुदानित पदावर बदली संदर्भातील उर्वरित न्यायालयीन प्रकरणे ज्यामध्ये माननीय न्यायालयाने आदेश पारित केलेले नाहीत आणि न्यायालयीन प्रकरणे दाखल न झालेली उपरोक्तप्रमाणे बदलीची प्रलंबित प्रकरणे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी शासन स्तरावर निर्णयार्थ सादर करण्यात यावेत. तसेच वरील नियमानुसार करण्यात येणाऱ्या बदलीची प्रकरणे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी पुढीलप्रमाणे पुढील आदेशापर्यंत शासनाच्या मान्यतेस्तव सादर करावीत. सदर शासन निर्णय शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्या ठिकाणी हा शासन निर्णय तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ही बदली प्रक्रिया आता खूप खाजगी शाळेतील शिक्षकासंदर्भात आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.